सि.गो. पाटील महाविद्यालय जिल्हास्तरीय आविष्कार 2024, 1100 विद्यार्थ्यांचा सहभाग. साक्री येथील विद्या विकास मंडळाचे सीताराम गोविंद पाटील कला, विज्ञान व वाणिज्य महाविद्यालयात आज दिनांक 5 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 10 वाजता धुळे जिल्हास्तरीय आविष्कार 2024चे आयोजन करण्यात आले होते. कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव विद्यार्थी विकास विभाग द्वारा आयोजित आविष्कार 2024 हा उपक्रम घेण्यात आला. महाविद्यालयात होणाऱ्या या जिल्हास्तरीय आविष्कार 2024मध्ये धुळे जिल्ह्यातील चारही तालुक्यातील विविध महाविद्यालयाचे पदवी, पदव्युत्तर, संशोधक विद्यार्थी व प्राध्यापक सहभागी झाले होते. तर सदर कार्यक्रमाप्रसंगी कबचौ उमवी जळगावचे कुलगुरू प्राध्यापक व्ही. एल. माहेश्वरी, विद्या विकास मंडळाचे सचिव सुरेश रामराव पाटील, विद्या विकास मंडळाचे अध्यक्ष मंगलाताई सुरेश पाटील, उपाध्यक्ष चंद्रकांत भैया पाटील, कबचौ उमवी जळगावचे प्रकल्प कुलगुरू प्राध्यापक एस. टी. इंगडे, कुलसचिव डॉक्टर विनोद पाटील आदी मान्यवर यांच्या उपस्थितीत मार्गदर्शनात पार पडला. तर विद्या विकास मंडळाचे डॉक्टर डी. एल. सोनवणे यांच्या अध्यक्षतेखाली उद्घाटन समारंभ पार पडला. तर कार्यक्रमाचे उद्घाटन कबचौ उमवी जळगावचे प्राध्यापक बी. एल. चौधरी यांच्या हस्ते करण्यात आले. प्रमुख पाहुणे म्हणून कबचौ उमवी जळगावचे व्यवस्थापन परिषदेचे सदस्य प्राध्यापक एस. पाटील उपस्थित होते. तर महाविद्यालयात होणाऱ्या जिल्हास्तरीय आविष्कार 2024मध्ये जिल्ह्यातील विविध महाविद्यालयातून 1059 विद्यार्थ्यांनी आपले संशोधित विषयाचे सादरीकरण केले. तर विद्याशाखा निहाय एकूण सहा प्रवर्गातून विद्यार्थ्यांचे सादरीकरण ठेवण्यात आले होते, ज्यात प्रामुख्याने मानवविद्या, भाषा व ललित कला, वाणिज्य व्यवस्थापन व कायदा, विज्ञान, अभियांत्रिकी व तंत्रज्ञान, मेडिसिन आणि फार्मसी, कृषी आणि पशुसंवर्धन विद्याशाखांचा समावेश होता. तर कार्यक्रम यशस्वी होण्याच्या दृष्टिकोनातून महाविद्यालयात स्तरावर संपूर्ण तयारी या ठिकाणी आयोजन समितीतील डॉक्टर नवीन दंडी, डॉक्टर हरिभाऊ तिडके, प्राचार्य डॉक्टर राजेंद्र अहिरे, उपप्राचार्य डॉक्टर अनंत पाटील, समन्वयक डॉक्टर ज्ञानेश्वर चव्हाण, सह समन्वयक डॉक्टर प्रीतम तोरवणे, तसेच महाविद्यालयातील विविध समितीतील प्राध्यापक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी बांधव व राष्ट्रीय सेवा योजना, राष्ट्रीय छात्र सेनेचे विद्यार्थी स्वयंसेवक आदींनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतला. तर यावेळेस मोठ्या संख्येने विद्यार्थ्यांनी या जिल्हास्तरीय आविष्कार 2024मध्ये सहभाग नोंदविला.
उद्घाटनाचे सोहळे अगदी आटोपशीर असले पाहिजे. 5-7 मिनिटांमध्ये ते उद्घाटन. महाविद्यालयांना, विद्यापीठांना वेगवेगळे इव्हेंट दिले जातात, कार्यक्रम दिले जातात. त्या कार्यक्रमांमध्ये कशा पद्धतीने तो कार्यक्रम आयोजित करावा या संबंधीच्या गाईडलाईन्स आम्ही त्यावेळेला तयार केलेल्या. तर होतं काय की उद्घाटनाचा समारंभ जितका काही चालतो, इतक्या लोकांचे सत्कार, स्वागताचा. मला खरोखरच आनंद यासाठीचा झालेला आहे की धुळे जिल्ह्यातल्या 28 महाविद्यालयांमधील जवळजवळ 1000 विद्यार्थ्यांनी या इव्हेंटमध्ये सहभाग नोंदवलेला आहे. आमच्या महाविद्यालयात प्राचार्यांनी उल्लेख केला की 19 नंतर आमच्या महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी देखील अशा उपक्रमांमध्ये सहभाग नोंदवण्याची जी काही त्यांना संधी मिळाली, ती का मिळाली? म्हणजे मी मागच्या आमच्या महाविद्यालयाच्या संदर्भामध्ये काही बोलू नये, पण आता बोलावंसं वाटतं. त्यांनी म्हटलं की 1919 नंतर आमच्या
विद्यार्थ्यांमध्ये हे गुण उपजतच असतात, ते फक्त शोधता आले पाहिजे आणि शोधल्यानंतर त्यांच्या प्रेझेंटेशनसाठी त्यांना स्टेज उपलब्ध करून देता आलं पाहिजे. अगदी 10-12 दिवसापूर्वी प्रचिती इंटरनॅशनल स्कूल आहे साक्रीमध्ये, त्या ठिकाणी मी सायन्स एक्झिबिशनच्या उद्घाटनाला गेलो होतो. त्या ठिकाणी इयत्ता 8वीतल्या दोन विद्यार्थ्यांनी इतका छान डिव्हाइस बनवला होता की त्या डिव्हाइसच्या समोर ऑब्जेक्ट आला की डिव्हाइस थांबायचा आणि ऑब्जेक्ट जर त्याच्या रेंजच्या बाहेर गेला तर ते डिव्हाइस ऑब्जेक्ट शोधत शोधत जायचं. एक 15 मिनिटं त्या विद्यार्थ्यांनी डेमॉन्स्ट्रेशन दाखवलं आणि जेव्हा त्याचं लक्षात आलं तर त्यावेळेस त्या दोन्ही विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद हा शब्दांच्या पलीकडचा होता. कारण की जेवढी टीम त्या ठिकाणी, सगळ्या टीमने त्यांना अटेंडन्स केलं, त्यांचं कौतुक केलं. अशा बारक्या बारक्या आयडिया विद्यार्थ्यांमध्ये उपजत असतात, पण त्या शोधता आल्या पाहिजेत आणि त्यांच्यासाठी स्टेज उपलब्ध करून घेता आलं पाहिजे. या दोन्ही गोष्टी आपल्या विद्यापीठाने विविध स्तरावर सुरू केलेल्या आहेत. शोधायचं आणि जिथे संधी सापडेल त्या ठिकाणी मांडता आलं पाहिजे. आणि म्हणून आजचा आविष्कार म्हणजे रिसर्च फेस्टिवल आपण त्याला म्हणू, सायन्स अँड टेक्नॉलॉजीचा किंवा सगळ्या विभागांचा, तो आज आपण या ठिकाणी दिलेला आहे. आणि आयोजनाची संधी या मंत्र्यांनी घेतली, जबाबदारी घेतली, त्याबद्दल सर्वप्रथम विद्यापीठाच्या वतीने त्यांचे आभार मानतो. कारण की विद्यापीठाने विविध ठिकाणी जबाबदारी दिली असतात, सुरळीत पार पडणं, त्याचे रिझल्ट चांगलं येणं, सगळं सुरळीत पार पडणं ही पण एक मोठी जबाबदारी असते. आपण फक्त एका ठिकाणाहून येतो जातो, इथे असं झालं तिथे तसं झालं, पण जे ऑर्गनायझर असतात त्याच्या मागे महिनाभरापासून 1.5 महिन्यापासून त्याची सगळी
First, science and technology is the tool to generate wealth. You can see here, education is one of the weapon which is stated over here. APJ Abdul Kalam has stated that. I would modify it. It cannot be used as a weapon. It should be a tool. In the same way or in the same theme, science and technology is a tool to generate wealth.
Everybody wants to be rich. However, if we compare with the other countries like USA or the developed nations, let me bring some statistics to you. USA is having 26 trillion economy. It's 26 trillion. Number two is China, that is 19 trillion. And we are dreaming to bring our 3.82 trillion economy to 5 trillion. And the days are gone that just with agriculture or the conventional methods of generating wealth, we cannot be the rich. So what is required? We need to take the crunches of science and technology to excel and generate wealth. <clears throat> Where perhaps Avishkar is going to play some role, maybe while preparing the bridge in the Ramayana from Lanka to India, there was a squirrel or Kharute. Maybe that kind of thing could be there. And that is your participation of these students at this moment. Every presentation or every research may not lead to development of wealth, but this is very important that people or the students must try for that.
उपस्थित असलेले पत्रकार संघाचे अध्यक्ष आमचे मित्र विजय भोसले, माझ्या महाविद्यालयाचे डिस्ट्रिक्ट मी प्राचार्य या नात्यानं हार्दिक स्वागत. प्रथमतः मी विद्यापीठाचे माननीय कुलगुरू ऑनरेबल प्राध्यापक माहेश्वरी सर, प्र कुलगुरू प्राध्यापक इंगळे सर आणि रजिस्ट्रार डॉक्टर विनोद पाटील सर यांचा आभार मानेन की आमच्या महाविद्यालयाला धुळे जिल्ह्याच्या आविष्कार स्पर्धेचं आयोजन करण्याची संधी दिली. खरं म्हणजे सरांनी आपल्याला संदेश दिलेलाच आहे की आपल्या महाविद्यालयात होणाऱ्या आविष्कार स्पर्धेसाठीच्या शुभेच्छा सगळ्या ह्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी आपल्याला दिलेल्या आणि आपल्या धुळे जिल्ह्याचं कौतुकही केलेलं की तिघ जिल्ह्यांमध्ये जास्त पार्टिसिपंट आपण हे करू शकलो, याचं श्रेय मी प्रीतम तोरवणे आणि डॉक्टर चव्हाण जे डिस्ट्रिक्ट कोऑर्डिनेटर म्हणून काम करतायत, कारण प्रत्येक ठिकाणी जाऊन त्या त्या ठिकाणी जाऊन प्रत्येक महाविद्यालयाला भेटी दिल्या आणि भेटी देऊन आपण आवाहन केलं होतं. खरं म्हणजे छान असे अनुभव येतात आणि त्या अनुभवामध्ये डॉक्टर प्राचार्य बारी सरांचा अनुभव शेअर करायला मला आवडेल की सहज मी असं एकत्र होतो आणि सरांना म्हटलं की सर, या वर्षाला सहभाग कमी असेल असं वाटतं, तर तुम्ही मला सहकार्य कराल का? आणि त्यांचा फोन आला आणि जवळपास 200-250 म्हणजे फार्मसीचे जेवढे विद्यार्थी आलेले आहेत ते पाठवण्यासाठी एक मोठा हातभार या निमित्तानं सरांचा लाभला. हा एक अनुभव म्हणून शेअर केलेला. पण असं असंख्य प्राचार्य मित्र आपले आहेत की त्यांनी प्रत्येकानं या मध्ये सहभाग घ्यायला विद्यार्थ्यांना प्रोत्साहित केलं आणि त्यामुळं आपण एक चांगला इव्हेंट असं म्हणूया, पण संशोधनाचा इव्हेंट आणि संशोधनात्मक ह्या सगळ्या गोष्टी होत असताना आज एक आणखी एक विशेष माइलस्टोन अशी गोष्ट आहे की आपण जर बघितलं असेल तर आज मुख्यमंत्री पदाची शपथ राज्याची घेत आहे आणि त्यावेळेला आमच्या विद्याविकास मंडळाचे सचिव आदरणीय आबासाहेब सुरेश पाटील आणि जे आज अध्यक्ष म्हणून खास करून आपल्याला लाभलेले होते तर ते भैयासाहेब चंद्रजीत पाटील यांना मुंबईला जावं लागलं आणि त्यामुळं ते या ठिकाणी उपस्थित राहू शकले नाही. पण मला सांगायला आनंद होतो की या सगळ्या खटाटोकीमध्ये सुद्धा त्यांनी आपल्याला शुभ संदेश पाठवले आणि त्यांनी म्हटलं की तुम्ही जे काम करता आहात त्याला आमच्या साऱ्यांच्या शुभेच्छा आहेत. आणि मी जरी उपस्थित राहू शकलो नसलो तरी सुद्धा एक चांगला उपक्रम या ठिकाणी विद्यापीठाने आपल्याला दिला, त्याबद्दल संस्थेच्या वतीनं त्यांनी आपल्याला विद्यापीठाच्या सगळ्या ऑनर यांचे आभार खास करून मला मानायला सांगितले. नमस्कार, मी प्राचार्य डॉक्टर राजेंद्र आहिरे, कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव यांच्या वतीनं धुळे जिल्हास्तरीय आविष्कार 2024 स्पर्धेचं आयोजन विद्याविकास मंडळाचे सि.गो. पाटील महाविद्यालय साक्री येथे आज करण्यात आलेलं आहे. या स्पर्धांचं आयोजन आदरणीय कुलगुरू महोदय प्रोफेसर VL Maheshwari sir, विद्याविकास मंडळाचे सचिव आदरणीय आबासाहेब सुरेश पाटील, अध्यक्ष आदरणीय ताईसाहेब मंगलाताई सुरेश पाटील, विद्यापीठाचे कुलगुरू honourable professor ST Ingale sir, honourable Vinod Patil sir यांच्या मार्गदर्शनानं आणि आज या स्पर्धेचं उद्घाटन विद्याविकास मंडळाचे प्रशासकीय अधिकारी डॉक्टर DL Torwane sir यांच्या अध्यक्षतेखाली honourable professor BL Chaudhari sir यांनी उद्घाटन केलं आणि या समारंभाचे प्रमुख पाहुणे म्हणून मॅनेजमेंट काउन्सिलचे मेंबरचे डॉक्टर शिवाजीराव पाटील उपस्थित होते.
प्रथमतः मी विद्यापीठाच्या सर्व अधिकाऱ्यांचं आभार मानतो की आम्हाला या स्पर्धांचं आयोजन करण्याची संधी दिली आणि या स्पर्धेमध्ये जवळपास 1073च्या वरती विद्यार्थी सहभागी झालेले आहेत आणि त्यांचे पोस्टर्स, संशोधनात्मक पोस्टर इथं डिस्प्ले होत आहेत. त्यांनी सहभाग घेतलेला आहे आणि अतिशय उत्साहाच्या वातावरणात हे सारे विद्यार्थी आपलं संशोधनाचं कार्य प्रेझेंट करतायत आणि यांच्यामधनं जे विजयी होतील त्यांची निवड विद्यापीठ स्तरावर केली जाईल. विद्यापीठ स्तरावरून ते राज्य स्तरावर आपलं प्रेझेंटेशन या ठिकाणी करणार आहे. पण आम्हाला अभिमान आहे की या सर्व स्पर्धांचं नियोजन आमच्या महाविद्यालयातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि जे कोऑर्डिनेटर नेमलेले Doctor Chavan sir, Doctor Pritam Torone sir, उपप्राचार्य आनंद पाटील सर, माझे सर्व सहकारी प्राध्यापक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांच्या सगळ्यांच्या पाठबळामुळं अतिशय चांगला असा सोहळा या निमित्तानं आम्ही आयोजित करू शकलो. पुनश्च एकदा मी विद्यापीठाचे आभार मानतो आणि या स्पर्धेमध्ये सहभागी झालेल्या सगळ्या विद्यार्थी मित्रमैत्रिणींना शुभेच्छा देतो की त्यांनी आपलं संशोधन कार्य चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी सादर करावं आणि यश प्राप्त करावं यासाठीच्या शुभेच्छा देतो. परत एकदा सर्वांचं आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
विद्यापीठ पूर्ण ॲक्टिव्ह आयोजन पाटील महाविद्यालय धुळे जिल्ह्यात करण्यात आलेले आहे आणि इथली सगळी व्यवस्था पाहता आणि विद्यार्थ्यांचा आवेश बघता मी अत्यंत समर्थपणे सांगू शकतो की आयोजन अत्यंत उत्तम पद्धतीने झालेलं आहे आणि मुलांमध्ये एक नवचैतन्य आपल्याला बघायला मिळतंय आणि प्रत्येक मुलगा काय सांगू आणि काय नाही अशा पद्धतीने मागे जे सगळेजण आपापले रिसर्च प्रोजेक्ट्स जे त्यांनी आपल्या महाविद्यालयामध्ये कॅरी केले असतील ते आपल्याला बघायला मिळत आहे. आणि निश्चितपणे या महाविद्यालयामध्ये पहिल्यांदाच मी म्हणेन की 765 एंट्रीज आहेत. जवळजवळ 1100 विद्यार्थी भाग घेत. एवढ्या मोठ्या प्रमाणावर अशा गोष्टी निर्माण होत आहेत की या निश्चितचपणे आपल्याला इस्पेशली पेटंट्सच्या बाबतीत वगैरे फायदा होणार आहे आणि चांगले पेटंट फाईल झाले यातनं म्हणजे चांगले प्रोजेक्ट्स पुढच्या लेव्हलला गेले आणि त्यातून आपल्याला पेटंट्समधनं सुद्धा पुढं स्टार्टअप्स तयार होऊ शकतात आणि भारताची इकॉनॉमी किंवा अवस्था चांगल्या पद्धतीने सुदृढ मदत होते. मी या आविष्कारच्या माध्यमात ज्या सरांनी जे आयोजन केले आणि सर आहेत आणि या सगळ्यांचं अभिनंदन करतो. धन्यवाद.